नमस्कार, Nirmalas recipe मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपासाचे पेढे करणार आहोत. चला तर मग आपण साहित्य पाहूया. आपलं एक वाटी त्याकरता मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत, पाव चमचा वेलची पावडर आणि अर्धी वाटी साखर. आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. चला तर मग आपल्याला आधी सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्याकरता मी इथे पॅन तापायला ठेवलेला आहे. मी हा नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, म्हणजे आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजले जातील. शेंगदाणे आपण मीडियम गॅसवर छान एकसारखे हलवत असे भाजून घ्यायचे. खरपूस शेंगदाणे भाजण्यासाठी आपण थोडा पाण्याचा ओला हात करून घ्यायचा आणि त्या शेंगदाण्याला असं छान चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे शेंगदाणे छान असे खरपूस होतात आणि आतपर्यंत छान भाजले जातात. आपण 5 मिनटं मीडियम गॅसवर आपण हे शेंगदाणे एकसारखे हलवत असे छान भाजून घेऊ. पाहू शकता, असं आपल्याला शेंगदाण्याला बिलकुल डाग पडू द्यायचे नाही, अशा पद्धतीने हे भाजायचे. हे पहा, इथे आपले हे शेंगदाणे भाजून झाले. आता गॅस बंद करून टाकूया आणि शेंगदाणे थंड होऊ देऊ. त्याकरता मी पॅनमध्येच ठेवले, म्हणजे कुरकुरीत होतील. आता मी हे ताटात काढून घेते. थंड झाल्यानंतर मी इथे ताटात काढून घेतले. आता आपल्याला हे शेंगदाण्याचे पूर्ण साल काढून घ्यायचे आहे. बिलकुल हाताने छान असं चोळून आणि त्याचे साल मोकळे करून घ्यायचे. पाखडून आपल्याला पांढरे शुभ्र असे चांगले शेंगदाणे तयार करून घ्यायचे. हे पहा, मी इथे वाटीत छान असे तयार करून घेतले शेंगदाणे. आता मिक्सरच्या भांड्यात मी ती अर्धी वाटी साखर टाकून घेतली. त्याची आपण पिठी साखर तयार करून घेऊया, म्हणजे ती दळून घेतलेली आहे. आता मी ही वाटीत काढून ठेवते. इथे मी ही साखर सर्व वाटीत काढून घेतली. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे टाकून बारीक करून घेणार आहे. हे पहा, असे आपल्याला छान असे शेंगदाणे तयार करून घ्यायचे, बिलकुल साल ठेवायची नाही, म्हणजे रंग आपले पेढ्याचे छान पांढरा शुभ्र येतो. या पद्धतीने मी इथे शेंगदाणे पण वाटून घेतले. हे पहा, बारीक करून घेतलेले आहे. आता या प्लेटमध्ये मी काढून घेते. पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू टाकायचे आणि ते पण दळून घ्यायचे आहे.
इथे काजूसुद्धा आपण बारीक करून घेतले. त्या शेंगदाण्याच्या कुटावर आपण हे काजूची पावडर टाकणार आहोत. आता आपण जी साखर दळून घेतली होती त्यातली सुरुवातीला आपण अर्धी साखर वापरूया, नंतर अर्धी वापरू. अर्धी वाटी साखर हे प्रमाण अगदी बरोबर आहे, आपल्याला तेवढी साखर लागणार आहे, पण मी आधी थोडी घालून घेते. आपण आता हे एकजीव करून घेऊया. आता इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर केलेली होती ती घालून घेणार आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं, छान हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व अगदी चोळून आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता जी साखर उरलेली होती ती पण टाकून घेऊ. आपल्याला हे साखरेचं प्रमाण बरोबर आहे. एक वाटी शेंगदाण्यासाठी अर्धी वाटी साखर घालावी. आता एक चमचा मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे, म्हणजे हे आपल्याला मिश्रण मिळून येण्यासाठी आपल्याला इथे तुपाचा वापर करायचा आहे. तूप बिलकुल थोडं घेतलेलं आहे आपण. आपल्याला जर हे मिश्रण कोरडं वाटलं तर आणखीन थोडं घेऊया थोड्या वेळाने. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे पहा, थोडं कोरडं वाटतं, पुन्हा आपल्याला अर्धा चमचाच टाकायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून भाकरीच्या पिठासारखं आपण आता हे पीठ मळून घेऊया. म्हणजे आपले मऊ लुसलुशीत असे हलके पेढे होतील छान असे. हे पहा, आपण भाकरीचं जसं पीठ मळतो त्या पद्धतीने मी इथे सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. इथे आपलं हे छान असं पेढ्याचं मिश्रण तयार झालं. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून पेढ्याच्या आकाराचे पेढे तयार करून घेऊया. हे पहा, या पद्धतीने मी इथे पेढे तयार करून घेतले. तुम्ही ह्या एकादशीला नक्की करून पहा. हे पेढे अगदी छान असे उपासाला चालतील असे आहे. तुम्ही अर्धी वाटी काजूच्या ऐवजी एक वाटी काजू वापरला तरी चालतो, पेढे आणखीन छान होतात. असे मी हे सर्व इथे पेढे तयार करून घेतलेले आहे.
पहा किती एकसारखे असे मस्त आणि नरम मऊसूत असे तोंडात टाकताच विरघळणारे असे पेढे आहेत. तुम्ही नक्की करून पहा. आता मी याच्यावर आहे ना छोटे छोटे मी पिस्त्याचे तुकडे लावते, म्हणजे छान असे सुशोभित होईल आपले हे पेढे. तुम्ही ह्यावेळेस नक्की करून पहा आणि माझी ही जी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपली प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये जरूर कळवा.